नमस्कार मंडळी, तर आज आपण येथे बेसनपासून मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा चहाबरोबर खाण्यासाठी एक छान असा पदार्थ बनवत आहोत. तर त्यासाठी मी येथे एका वाडग्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतले आहे. त्यामध्ये लाल तिखट घातले 1 चमचा, अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे. त्यामध्ये आता आपण थोडासा ओवा हा क्रश करून हातावरती घालून घेणार आहोत. यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर छान असं पाणी घालून थोडंसं यामध्ये मिश्रण आपल्याला हे चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त आपण पाणी घालणार नाही आहोत. जर जास्त पाणी घातलं तर त्याच्या गोठळ्या होऊ शकतं, म्हणून थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अशा पद्धतीने याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण परत एकदा हलवून घेणार आहोत हे पीठ. आता मी येथे ब्रेड घेतले आहे. ब्रेड आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला जसे आवडतील तसे, पण मी येथे अशा प्रकारे कट करून घेतले आहे. आता तयार केलेल्या बेसन पिठामध्ये हे ब्रेड आपण डीप करून घेणार आहोत. कढईमध्ये अगोदरच मी तेल गरम करायला ठेवले आहे. छान असे गरम झाल्यानंतर आपण गॅस हा थोडासा मीडियम करायचा आणि आपण हे ब्रेड डीप केलेले यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर छान असे आपल्याला दोन्ही बाजूने गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हा ब्रेडचा नाश्ता तुम्ही मधल्या वेळेत चहाबरोबर खाण्यासाठी करू शकता किंवा लहान मुलांना आपल्या भूक लागते, झटपट काहीतरी बनवून द्यायचं असेल तर अशा पद्धतीने हे ब्रेड तुम्ही फ्राय करून त्यांना तळून देऊ शकता. मस्तपैकी लागतात, चवीला एकदमच छान लागतात. तर हे तयार झालेले ब्रेड पॅटीस तुम्ही शेजवान चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर खाल्ले तर खूपच छान लागतात. अगदी तुम्हाला सकाळच्या घाईमध्ये जर टिफिनला काही घेऊन जायचं असेल आणि जास्त वेळ नसेल तर हे ब्रेड पॅटीस तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूपच छान लागतात आणि झटपटही होतात, जास्त वेळ पण लागत नाही. तर अशा पद्धतीचे हे ब्रेड पॅटीस तुम्हाला कसे वाटले तर मला हे कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. मी माझ्या चॅनलवर सोप्या सोप्या रेसिपी पण अपलोड केल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही जाऊन पहा. आता तर काय पावसाळ्याचा सीझनच चालू होणार आहे आणि मग पावसाळ्यात काही गरमागरम असं काहीतरी खावायला खूपच आवडतं आणि म्हणून मी पावसाळ्यासाठी खास रेसिपीसुद्धा अपलोड करणार आहे. तर त्या पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर जरूर क्लिक करा.